बघा माझ्या चिंगूक माझ्या पाठसून येऊकच होया. याच्यात पिल्ला असत वाटतं. ओ my God, wow. पण पक्ष्यांची मेहनत मी घेऊन जाते, त्याच्यामुळे माका खारुताई भेटली. शेतात इलास तर तुम्ही खाली आत कधीच जाऊ शकत नाही. मालवणीत बोलताय ना, गावाक इलय, त्याच्यामुळेच मी हे हेअर कट केले होते. नमस्कार, मी Vrushali More म्हणजेच तुमची सिंधू कन्या आणि मी आज परत माझी ओळख करून दिले, कारण बरेच नवीन सबस्क्रायबर आता ॲड होतात. हां, तर बारशासाठी म्हणून मी मुंबईवरनं गावाक इले आणि मी आता मायराक असे, तर म्हटलं की एक ब्लॉग बनवूया. तर मी काय माझ्या माहेरच्या घरातून आहे, कारण माझ्या प्रत्येक व्हिडिओ तुम्ही माझ्या माहेरचं घर किंवा आसपासचा परिसर तुम्ही बघितलाच असताच. पण मी ह्या ब्लॉगमध्ये असंच तुमका माझ्या आसपासच्या म्हणजे माहेरच्या घराच्या आसपासच्या परिसरातले काही गोष्टी असतात ते दाखवतले. खरं तर ना माका ह्यो माईक लावचो नव्हतो, कारण जो काय बॅकग्राऊंडला आवाज असा ना पाठीमागे पक्ष्यांचो, प्राण्यांचो, खारुताईचो, तर तो माका तुमका दाखवचो होतो. पण आमच्या शेजारी एक कार्यक्रम सुरू असा, थंय स्पीकर लावलेलो असा, तर ते कॉपीराईट वगैरे तो इश्यू असता, त्याच्यामुळे मग मी आता माईक लावले आणि असंच फिरत फिरत व्हिडिओ बनवते. पाठीमागे माझं माहेरचं घर असा आणि ह्या घराच्या बरोबर समोर ह्या आमची कुलदेवता भवानी मातेचं मंदिर असा. आणि घराच्या समोर मंदिर असल्यामुळे ना माका तेव्हा बाग करूक काय असं म्हणजे जागा नाही मिळाली, त्यासाठी ना मी आमच्याच अंगणाच्या बाजूक हे थोडंसं कॉर्नर होतो, तर मी माझी <laughs> बाग केले होते. तर इकडे ना ही कमान दिसताना तर मी एक सुंदर अशी निळ्या फुलांची वेल लावले होते. त्याच्यातले काही भरपूर व्हिडिओ मी काढले होते, पण तेव्हा यूट्यूब वगैरे नव्हता आणि ते व्हिडिओ मोबाईल वगैरे खराब झाल्यामुळे ते व्हिडिओ गेले. तर काही फोटो असत माझ्याकडे, तर मी हय ते अटॅच करीन. मस्त कमान केले होते. आणि ही ना गोकर्णाची वेल असा, पांढरा गोकर्ण आणि निळे गोकर्ण अशी दोन कलरची असत ही. तर ह्याची पण असं मस्त कमान झाली होती, पण खूपच घनदाट असं जंगल झाला होता. आणि इथे ना माझ्या आईक सापसरडी, सापसरडी नाही तर हिरव्या कलरचं असतं ना, काय म्हणतात तर मी आता विसरले. मी असं कधी कधी ना व्हिडिओ बनवूक जाते आणि माका तुमका काहीतरी सांगूचं असतं आणि त्या टायमाक ना माका ती गोष्ट आठवतच नाही. तर तुमका ना तो हिरव्या कलरचो साप असताना तो आठवलं तर माका कमेंट करून सांगा, आता माझ्या लक्षात येणार नाही, माका माहिती आहे. मग तो हय काहीतरी दिसलो होता, आई माका फोनवर सांगत होती, म्हणून मग ह्या सगळ्या साफ करून टाकल्या ना आईन. आणि इकडे सगळी माझी झाडं असत, तर ना ही हरणाची झाडं असत. थांबा मी तुमका क्लोज दाखवते. हे बघा, हे का आमच्याकडे हरणाची फुलं म्हणतात. तर ही ना मी आमच्याकडे घराच्या पाठीमागे मोठा माळरान असा, त्या माळरानावर आणून ना अशी साईडने लावले होते. त्याचा बी पडान पडान आता एवढी सगळी हरणं झाली आहेत ना की आमका गणपतीत ना बाहेर जाऊची गरजच लागत नसता. हा पूर्ण या सगळ्या. आणि आता कसा मी पण हय नसतंय आणि आई पण माझी खूप बिझी झाली, कारण आता आमच्या घरात बाबू पण इलो असा आणि माझ्या वडिलांका पण बरं नसतं, त्यामुळे आई तेवढा साफसफाई करू किंवा रान वगैरे काढू नाही पॉसिबल होत, त्यामुळे थोडंसं हे रान झाला. पण मी जेव्हा माझं लग्नाच्या आधी जेव्हा मी हे असायचे ना तर मी एकदम मस्त हे करायचं. आणि ना इकडे ना खूप गुलाबा पण असत, खूप गुलाबं, इतकी पन्नास पन्नास शंभर शंभर गुलाबं फुलतात. पण आता जरा पाऊस असा ना त्यामुळे त्यांचं बहर कमी झालो असा, तरी पण त्यांका फुलं असत बऱ्यापैकी. हां, इकडे ह्या एक असा ह्या डार्क गुलाबी, ह्या थोडासा लालसर. आणि आणि एक तुमका दाखवते, थांबा. ह्या बघा, हेका वास मस्त असता हला. आणि ह्या ना पांढऱ्या जास्वंदीचा झाड असा रोप आणून लावले, म्हणजे एवढीशी काठी होती ती आणून लावले होते, पण आता तुम्ही बघू शकतास की किती मोठा झाला. आणि गेल्या वर्षी ना ह्याच जास्वंदीच्या झाडावर ना एका पक्षान घरटो बांधला नव्हतो आणि त्याच्यातनं दोन छोटी छोटी फुलं, म्हणजे ना ख जास्त करून ना बुलबुलच आसपास घरटी बांधता, त्यामुळे हय बुलबुलने बांधला नव्हता, हयच या दोन फांद्यांच्या मध्ये, आणि त्यामध्ये दोन पिल्ला होती असा. आणि इकडे ही मधुमालती आणि अशी बरीच काय काय झाडं असत, काही झाडं असत त्यांचं मला नाव पण माहीत नाही, जास्वंदी वगैरे लावले कारण <laughs> इथूनच पुढं फुलाचार काढली, मंदिरात गेला, बाप्पाच्या आणि देवीच्या पाय पडला असा. त्यामुळे मी हे लावले होते, हे चाफा वगैरे लावले होते. आणि आता आ आणि ना माझ्या गार्डनमधली एक तुमका गोष्ट दाखवते, त्याच्या आधीचा तो एक किस्सा सांगते. आमच्या माळरानावर ना एक झाडी होता आणि त्याका मस्त पांढऱ्या कलरचा फुल फुलला होता आणि म्हाका तो खूप आवडला. मी घराकडे इले, कुदळ घेऊन गेले आणि त्या झाड प म्हणजे काढून ना ती मुंडली घेऊन इले आणि आमच्या हय माडातच लावले मी बाजूक. तर त्याचा आता एवढा बेट झाला ना भरपूर, त्याका गुलछडी म्हणतात, छान फुला इली असत. तुम्ही बघू शकतास की एवढा बेट झाला असा, फक्त एक कांदो आणून लावले होते. ना अजून एक वेगळ्या प्रकारचं झाड दाखवते, काही जणांना माहिती असतला पण बऱ्याच जणांना माहिती नसत असं माका वाटतं. माझ्या पाठीमागे हे बघताच ना ह्यो असो तुरो इलो असा, तेका आम्ही समई म्हणतो, समईचं झाड बघा माझ्यापेक्षा पण उंच. आणि ना आम्ही लहान होतो ना, एक मिनिट जवळ ना दाखवते, हो बघा तुरो. आणि आम्ही लहान होतो ना तेव्हा असा काढायचो आणि डेकोरेशनसाठी असा याच्यात लावायचो गुलदस्त्यात. मी ना आमच्या घरापासून जरासं पुढे जाते, म्हणजे आमच्या शेताच्या साईड, ह्या माझ्या पाठीमागे घर आणि ही आमची शेती, पण ती आता आम्ही करत नाही, दोन चार वर्ष पडीक असा, त्यामुळे भरपूर रान इला. आणि मी आता हय जाते आणि थोडा वेळ मी माईक बंद करतले आणि ना मी तुमका आवाज ऐकवतले. थांबा.
माझ्या पाठीमागे बुलबुल, म्हणजे माझ्या माहितीनुसार बुलबुल, चिमणी आणि सुगरण अशा तीन प्रकारचे आवाज तर माका ओळखीचे वाटतात. आता मी हयल्याबरोबर ती माका बघून उडान गेली असत, नाहीतर हय खूप किलबिलाट सुरू होतो. आणि आम आमच्या इथे माड असत ना, त्या माडांवर ना सुगरण घरटी पण बांधता. आता पक्ष्यांचा आवाज ऐकत ऐकत मी शेताकडे इलय, तर म्हटलं की मी आता शेतात जाऊनच येते. <laughs> तिकडे पण ना एक माड असत, दोन माड असत, त्याच्यावर ना सुगरणी भरपूर म्हणजे भरपूर घरटी बांधतात. तर भरपूर खालती पडलेली पण असं असतात. तर आता मी जाते आणि बघताय एखादा जर घरटा म्हणजे खूप पडलेली असतात भेटता काय. आणि काही गोष्टी असतात ते मी तुमका दाखवते. आणि आमच्या शेतात ना मेको पण येता, तो माका मेक्याचो पालो पण घेऊन जावचो असा, कारण माका केसांसाठी तेल बनवचं असा, कारण मुंबईत गेल्यापासून ना खूप हेअरफॉल सुरू असा, खूप केस गळतात, माका तिकडचं पाणीच नाही सूट झाला, त्याच्यामुळेच मी हे हेअर कट केले होते. तर माका आता तेल बनवूचं असं, म्हणजे मी गावाक असताना बनवले होते, त्यांना थोडंसं फरक पडलो. पण हां, माका मेको दिसलेलो असा मेक्याची झाडा, तर मी ना आता पाना नाही काढून घेऊचं, ही झाडाच घेऊन जातले आणि मी माझ्या मुंबईच्या घराक लावतले. थांबा तुमका मी मा मेक्याचं झाड दाखवते. यो हो बघा मेको, चिका माका म्हणतात, महाभृंगराज म्हणतात. मोठा मेक्याचं झाड भेटला, ते काय बघा फूल पण इला असा. तर हे बघा सुंदर, ह्याच झाड घेऊन जाते मी. हाताबरोबर ही झाडं काढून घेतले, भरपूर असतात तशी. ह्यो मी आता हय ठेवते, जाताना घेते. आता मी तिकडे जाते. तुमका सांगू, एकाच माडावर जवळजवळ माका है ना ना एक दोन तीन चार पाच पाच घरटी तर दिसतात. एकच माडा, एक हा बाजूचा माड होतो तो वीज पडान मेलो. मी तुमका आधी बोललोय की दोन माड असत, पण नाही, ते एकच माड असा. थांबा, मी चुकीच्या रस्त्याने इले, मी वरच्या साईडीक गेले, मागा खालच्या साईडीक जायचं असा, तर मी आता खालच्या साईडीक जातले. हा थांबा, मी आता ते माडाकडे जाते आणि मग मी तुमच्याशी बोलते.
सुगरणीचा घरटो बांधायचा काम सुरू असा. पण एवढंसं जीव किती मेहनत करता ना, किती सुंदर कलाकृती असा. तुमका बोललंय ना, एक तरी सुगरणीचा घरटा पडलेला असताच. तर हय घरटा हय पडलेला असा, पण ता पूर्ण झालेला नाही हा. तर ह्या काय आपल्या यूजसाठी नाही, तर ह्या आम्ही आता टाकून देतोय. पण अजून एक असा तर माका है ना दिसता की नाही भरपूर पडली आहेत बिचाऱ्यांची मेहनत यार. शी. आणि हे बघा ह्या इथे असा, माझ्या मते ह्या आत्ताच पडलेला असा. आणि इकडे पाऊस असल्यामुळे जरासा पाण्यान कुसत इला, पण ह्या सुकला तर व्यवस्थित होतला. तर मी म्हणतोय की ह्या मुंबईच्या घरात नेऊन न्यायचा आणि माझ्या गॅलरीत, खिडकीत, गॅलरी नाही खिडकीत लावायचा. तर मी आता हसूनच वर चढतोय, पाय घसरलो नाही पुरे. म्हाका वाटलेलाच मी पडतले, पण it's okay. मोठी घळण असा, मी हय वर चढले म्हणजे माका ना अजून दोन तीन घरटी पडलेली दिसली आहेत. ही बघा, आय ग, म्हणजे बिचारी किती मेहनत करत असतली. ह्या एवढासा विनूक त्यांका किती दिवस गेले असतले, किती कष्ट लागले असतले. तिकडे पण खालती ता बघा, तिकडे पडला. तरी पण ती का हार मानत नाही, वेगवेगळी घरटी बनवत असतात. याच्यात पिल्ला असत वाटतं. ओ my God, wow, <laughs> सुंदर सीन मिळालो. बघा ना किती मस्त किलबिलाट सुरू आहे. माका तर हसून जावतच नाही हा. पण पक्ष्यांची मेहनत मी घेऊन जाते. तसं पण ही पावसात कुसानच जाणार होती, तर टाकाऊपासून टिकाऊ बिचाऱ्यांनी एवढी मेहनत केल्यानी असा, तर मी शोपीस म्हणून घेऊन माझ्या खिडकीत मी छोटासा गार्डन केलंय, थंय लावीन तरी.
<laughs> ओके, ह्या तर मी घेऊन जातयच, त्यासोबत माका मेको पण घेऊन असा, कारण आता परत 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 मी कधी येईन हय काय माहीत नाही. हा, तर काढून घेऊन जाते. बरेच पक्षी इकडून तिकडून फिरत असतात.
शेतातनं रिकामी आता कधीच जाऊ शकत नाही, काय ना काय भेटताच. तर मी आता सुगरणीचे खोपे घेऊन आता जाते घरा. ह्या बघा माझा चिंगू बाहेर बसला माझी वाट बघत. चिंगू.
आता मी माझ्या बागेत इलय, बघतोय तरी काय काय झाडं कशी कशी झाली असत. आणि यो माड, ह्या झाड माझ्यासाठी खूप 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 स्पेशल असा, ज्याच्यामुळे माका खारुताई भेटली. बराच वेळा मी सांगितलंय, एक टाइम मी खारुताई सोडलंय आणि त्याच खारुताईमुळे आता ही सिंधुकन्या जी काय असा, ज्याका तुम्ही एवढा प्रेम करता, ती तिच्याचमुळे. बरेच नारळ पडले असत, नेऊ गोळे गोळा करून. हे बघा, बघलास शेतात इलास तर तुम्ही खाली आत कधीच जाऊ शकत नाही, काय नाही काय काय नाही काय तुमका भेटलाच. तर मी आता हे सगळे नारळ गोळा करतोय आणि बघतोय माझी झाडं अजून कशी आहेत, काय असत, अजून काय काय नवीन नवीन. पाठीमागे ह्या झाड बघतास, मस्त क्रिसमस ट्री सारखा इला असा ना, तर हे का आमच्याकडे कात्रो म्हणतात. आबोलीचो गजरो करतात ना, त्याच्यामध्ये मध्ये ही पाना घालतात, त्याच्यामुळे आबोलीचो गजरो खूप सुंदर दिसता. तर लहानपणी ना आबोलीचो गजरो करायचा आहे मी, त्यात ह्या घालायचं आहे आणि हा झाड आम्ही आणून लावलेला असा. तर आता आता मस्त झाला मोठा. वेळात वेळ काढून पण आईन मस्त साफसफाई केल्यान असा, अजिबात काय रान वगैरे नाही, सगळं आई नडता, दोन चारदा तरी नडता, नडता म्हणजे रान काढता. मालवणीत बोलताय ना, गावा गेलोय. <laughs> तसं मी मुंबईत पण बोलते, माझे व्हिडिओ असतात ते मिक्स असतात, मालवणी पण असतात आणि मराठी पण असतात. ह्या बघा केवढा मोठा झाला, माझ्यापेक्षा पण उंच झाला. एवढा आणून गेल्या वर्षी लावले होते. कवटी चाफ्याचं झाड असं ह्या, पांढरो कवटी चाफो. हे बघा पपई, बघा पपया एकही पान नाही हा, तरी पण कसे पपई धरले बघा. अरे देवा पावशिलो बघा, माझ्या चिंगूक माझ्या पाठसून येऊकच होया. चिंगू पावशिलो, चल चल. संध्याकाळ झालो आ, पाऊस इलो आ, तरी पण मी पटकन व्हिडिओ बनवून घेते. हा तर हे बघा, ह्या माझ्या पाठीमागे आमच्या, अरे कोंबडी एक वरती बसली असा, ती बाहेर रवली वाटतं. हाय गेल्या वर्षी आईन हळद लावल्या नव्हती आणि ती मी सासरवरून इलय होते आणि आई खळणान दिलंय होते.
तर मी व्यवस्थित खणले नाही वाटता, पण कसा हळद रिकता ना त्याका कांदे असतात ते खंयतरी रावतात, तर तसेच हय रावले होते. आणि त्या कांद्यांका कोंब येऊन आता मस्त ही बघा हळदीक पानं फुटली असत. लावूक नाही भेटली पण <laughs> ती आपोआप तरी इली. खूप छान इसेन्स येता आणि आम्ही जेव्हा मोदक करतो ना तेव्हा त्याच्या खालती ठेवतो आणि आम्ही माशाचं सार करतो ना त्याच्यात पण एक पान टाकतो आणि चहा बनवतो ना त्यात पण टाकतो. खूप सुंदर एक वास येतो वेगळ्या प्रकारचा आणि वेगळी टेस्ट येता. मी तुमका ह्या दाखवू गेले की माझ्या पाठीमागे ह्या झाड दिसता ना, ता जामाचा झाड असा आणि त्याच्यावर ना आईन ह्यो तवशाचो म्हणजे काकडीचो, आमच्या मालवणी भाषेत तवसा म्हणतात ना, तवशाचो वेल चढवल्यान होतो, तो बऱ्यापैकी झालो. आणि आई सांगत होती की त्याच्यावर ना पंधरा वीस तरी काकडे धरले होते आणि आता काढूक झाले होते, म्हटलं जून झाले तर मग काढायचे. आणि तेवढ्यात खैना माकडा इली. आई सांगत होती चाळीस पन्नास माकडांचो कड कळप होतो, ते आमच्याकडे त्याका केडली म्हणतात, तो इलो आणि सगळी तवशी म्हणजेच काकडी काढून घेऊन गेली खाल्यानी. तर शोधून शोधून या काकडी आतमध्ये राहुली असा. तर आई बोलली की परत केळल्यांचो कळप इलो ना तर ती पण काकडी काय राहावाची नाही. आई म्हाका सकाळीच सांगल्या नव्हता, पण म्हटला की नाही माका व्हिडिओ बनवचो असा, तर मी काढतोय. आता मी तिका काढतले असं ते आतमध्ये असा, तर मी आता ती काकडी काढून घेते. पण ना भरपूर काळोख झालो, संध्याकाळचे सहा वाजले असत आणि ना मच्छर पण चावता आणि पाऊस पण येता. तर मी ना माझं ब्लॉग हे संपवते. असं छान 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 ब्लॉगमध्ये आपण भेटूया. चला बाय बाय. व्हिडिओ आवडलो तर नक्की कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.